नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हरतालिका आणि हरतालिकेची पूजा किती वाजता करावी, शुभ मुहूर्त काय आहे, पूजेमध्ये कोणत्या गोष्टी असायला हव्यात, उपवास कसा करायचा, कधी सोडायचा, पूजेची उत्तर पूजा कशी करायची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुद्ध तृतीयेला असते हरतालिका आणि हरतालिका ही पूजा सगळ्या स्त्रिया करतात. विवाहित, अविवाहित स्त्रियासुद्धा हरतालिकेची पूजा करतात. हरतालिकेच्या पूजेमध्ये वाळूचे महादेव बनवून त्यांची पूजा केली जाते. सोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. पाटावर संपूर्ण कैलास वाळून उभारलं जातं. त्याचबरोबर काही जण बाजारातून मूर्ती विकत आणून सुद्धा पूजा करतात. वेगवेगळ्या झाडांची पानं या पूजेसाठी गोळा केली जातात. ही पानं प्रत्येकी अकरा किंवा सोळा या प्रमाणात असतात आणि ही पानं वाहत ओम नम शिवाय म्हणत हरतालिकेची ही पूजा केली जाते. हरतालिकेची पूजा तुम्हाला सव्वीस तारखेला किती वाजता करायची आहे, तर सव्वीस तारखेला हरतालिकेची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. एकूण दोन तास पस्तीस मिनिटांचा कालावधी असेल. या शुभ मुहूर्ताच्या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. पण आता काही जण नोकरी करत असतील, एवढ्या सकाळी पूजा करणं त्यांना शक्य नसेल तर काय करायचं? खरं तर तृतीया जी आहे, तृतीया तिथी पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला सकाळी सकाळी पूजा करायला नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही दीड वाजेपर्यंत पूजा करू शकता. तुमच्या वेळेनुसार हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास केला जातो. तुम्ही फळं, दूध आणि उपवासाचे पदार्थ घेऊ शकता, पण शक्यतो पूजा पूजा झाल्याशिवाय काहीही खाल्लं जात नाही. तरीही यामध्ये अपवाद आहे. ज्यांची जशी प्रकृती आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. तब्येतीला त्रास होईल असा उपवास निश्चितच करू नये. हरतालिकेची पूजा का केली जाते, तर त्याचं उत्तर आहे महादेवांची उपासना करण्याचं हे व्रत आहे. माता पार्वतीने भगवान शिवशंकर पती म्हणून मिळावे यासाठी हे हरतालिकेचं व्रत केलं होतं, असा पौराणिक कथेमध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर आजसुद्धा कुमारिका मुली हे व्रत करतात. चांगला जीवनसाथी मिळावा, चांगला पती मिळावा यासाठी आणि विवाहित स्त्रिया हे व्रत करतात आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं यासाठी. पण आणखी एक महत्त्वाची पूजा मानली जाते. शिव उपासक या पूजेला खूप महत्त्व देतात.
हरताल हरतालिका पूजा ही महादेवांच्या उपासनेतील एक महत्त्वाची पूजा मानली जाते. महादेवांची ही पूजा अत्यंत प्रभावी आहे आणि महादेवांचा आशीर्वाद मिळवून देणारे आहे. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी देवासमोर उपवास, दिवसभर उपवास केल्यानंतर रात्री जागरण केलं जातं. हे जसं तब्येतीला झेपेल तसं करावं. जागरण करणं म्हणजेच नेमकं काय करायचं? महादेवांची स्तोत्र मंत्र म्हणत जागरण करणं, महादेवांची भजनं गात किंवा एकत्र येऊन महादेवांची कथा श्रवण करत जागरण करणं, ही गोष्ट त्यामध्ये अभिप्रेत आहे. पण जरी तुम्हाला जागरण जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने पूजा करू शकता आणि दिवसभर उपवाससुद्धा करू शकता. आता ज्या महिलांना अडचण आहे त्यांना पूजा करता येणार नाही, पण उपवास त्या महिला करू शकता. आता आणखी एक प्रश्न विचारला जातो, ज्या महिलांचे पती हयात नाही त्या त्या महिलांनी हरतालिकेची पूजा करू शकता का? तर याचं उत्तर आहे हो. महादेवांच्या उपासनेचा दिवस आहे हा, त्यामुळे हरतालिकेची पूजा जरी नाही केली तरी तुम्ही उपवास करू शकता, महादेवांची स्तोत्र मंत्र म्हणू शकता आणि त्याचबरोबर महादेवांचं नामस्मरण दिवसभर करू शकता. अध्यात्माशी जोडलं जाणं, ईश्वराशी जोडलं जाणं हा या पूजेचा उद्देश आहे. त्यामुळे प्रार्थना, ध्यान, मंत्र हे सगळं करूनसुद्धा तुम्ही महादेवांची उपासना करू शकता. लक्षात घ्यायचं आहे, कुठलंही व्रत आणि पूजा करतो तेव्हा आपल्या मनाची शुद्धी होत असते. त्या संपूर्ण दिवसभर आपण सात्विक गोष्टी खातो, सात्विक विचार करतो आणि त्यामुळे दिवसभर असा सात्विक आचार विचार केल्यामुळे आपल्या मनातील नकारात्मकता निघून निघून जाते, मन प्रसन्न होतं आणि ईश्वर कृपेने आपल्या आयुष्यात असणाऱ्या अडचणीसुद्धा दूर व्हायला मदत होते. त्याचबरोबर त्या अडचणीतून मार्ग निघतो. खरं तर आपणच मार्ग काढत असतो, पण आपल्या मनाला त्या दिशेने ही आध्यात्मिक उपासना घेऊन जात असते. धन्यवाद.